अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कपिलेश्वर बेटसांगवी वानखेडे यांच्या वतीने गोड जेवणाचे निमंत्रण. कैलासवासी सरस्वतीबाई नागोरावजी पाटील वानखेडे यांना दिनांक 7 मे 2024 मंगळवार रोजी देवाज्ञा झाली असून त्यांच्या गोड जेवणाचा कार्यक्रम 20 मे 2024 सोमवार रोजी करण्याचे आयोजिले आहे. कैलासवासी सरस्वतीबाई नागोरावजी पाटील वानखेडे यांच्या गोड जेवणाच्या कार्यक्रमाच्या औचित्याने कीर्तनाचे आयोजन केले आहे. हरिभक्त पारायण ज्ञानोबा माऊली महाराज सिंदगीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कीर्तनास सकाळी 11 वाजता सुरुवात होणार असून दुपारी 1 वाजेपर्यंत Kirtan चालू राहणार आहे. त्यानंतर लगेच भोजनास सुरुवात होणार आहे. कैलासवासी सरस्वतीबाई नागोरावजी पाटील वानखेडे यांच्या गोड जेवणास उपस्थित राहावे अशी विनंती श्री विठ्ठलराव बाबाराव पाटील वानखेडे, माजी सरपंच, श्री केशवराव नागोराव पाटील वानखेडे, माजी चेअरमन, श्री भगवानराव नागोराव पाटील वानखेडे, श्री गणेश विठ्ठलराव पाटील वानखेडे, श्री मारुती नागोराव पाटील वानखेडे, श्री दिनेश विठ्ठलराव पाटील वानखेडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे स्थळ कपिलेश्वर बेट सांगवी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.